सध्या खडकवासला धरणातून पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक्सचा पाणी विसर्ग करण्यात येतोय. धरणाच्या ऊर्ध्व परिसरातील पावसाच्या प्रमाणानुसार हा विसर्ग कमी किंवा जास्त होऊ शकतो. पण येथील आणि पुढील काही काळातील परिस्थिती लक्षात घेतली तर धरणाच्या पाणलोट क्षेत्राबाहेरही अनेक ओढ्यांमधून नदीत पाणी येत आहे. या मुक्त पाणलोट क्षेत्रातील प्रवाहामुळे शहरात प्रत्यक्ष येणारा पाण्याचा प्रवाह धरणाच्या विसर्गापेक्षा बराच जास्त असू शकतो, ज्यामुळे पूर पातळी अधिक वाढण्याची शक्यता आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच सर्व संबंधित यंत्रणांनी या परिस्थितीला गांभीर्याने घेऊन योग्य ती उपाययोजना करावी असे शासकीय अधिकाऱ्यांचे आवाहन आहे.
दोन तीन दिवसापासूनच क- सतत रेड अलर्ट आहे आणि पाऊस खूप जास्त पडतो आहे. तर त्याच्या अनुषंगाने सर्व विभागामध्ये कोऑर्डिनेशन ठेवून आणि हा इन्शुअर केला आहे की इरिगेशनचा डॅम जे आहे तिथून जे पाव पाणी सोडू आपण, त्याचा चांगल्या पद्धतीने नियोजन केला होता सुरुवातीपासूनच. त्याच्यामध्ये बफर स्टॉक मेंटेन करून ठेवला होता. म्हणजे मागच्या वर्षी जेवढा पाणी लेवल होता त्याच्यापेक्षा यावर्षी आपण पाणी लेवल कमी ठेवला होता, म्हणून जरी पाऊस जास्त झाला तरीसुद्धा अजून कुठेही फ्लडची परिस्थिती निर्माण झालेली नाही आहे. आणि आता आपण सात वाजेपासून पस्तीस हजार क्युसेकने पाणी खडकवासलामधून सोडणार आहोत, तर तेव्हा मात्र काही ठिकाणी निर्माण होऊ शकते, पण अजूनही तसे कुठल्याही ठिकाणी निर्माण झालेली नाही. सर्व विभागामध्ये कोऑर्डिनेशन चालू आहे. ज्या ठिकाणी लोकांना शिफ्ट करण्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी नियोजन करून ठेवलेलं आहे की समजा शिफ्ट करण्याची आवश्यकता लागली तर आम्ही त्यावेळी शिफ्ट करून घेऊ. आर्मीची टीम आणि एन डी आर एफची टीम स्टँड बायवर आहे. ज्या ठिकाणी गरज पडली त्या ठिकाणी आपण त्यांना इमिडिएटली पाठवू शकतो.
जे नदीच्या बाजूला ज्या झोपडपट्टी लोक आहेत त्यांना नेमकं काय सतर्कतेचा इशारा आहे?
नाही, याच्यामध्ये हाच आहे विषय की आम्ही जेव्हा पा आमच्या इशाऱ्याची पातळी देऊ त्यावेळी काही ठिकाणी लोकांना शिफ्ट करण्याची आवश्यकता पडू शकते, तर त्यांना इमिडिएटली त्या ठिकाणीपासून शिफ्ट करावा. आता पस्तीस हजारने जेव्हा आम्ही पाणी वाढवतो आता सात वाजता, त्यावेळी काही भागामध्ये पाणी जाऊ शकतो, तर त्या ठिकाणी लोकांना शिफ्ट होण्याची आवश्यकता, तशी डायरेक्शन आपण ऑलरेडी दिलेली आहे. पण याच्या पुढे अशी परिस्थिती निर्माण होऊ नये त्यासाठी आम्ही तर आमच्या स्तरावर काळजी घेतोच आहे, पण निस निसर्गाच्या समोर काही जास्त टिकत नाही आहे. पण मागचे नियोजन चांगलं असल्यामुळे आणि सर्व नाले सर्व व्यवस्थित साफ केल्यामुळे अजून तरी कुठे फ्लडची परिस्थिती निर्माण झालेली नाही आहे.
अनेक ठिकाणी शेतीचं पीक नुकसान झालेलं आहे, तर त्या संदर्भात नेमकं काय उपाय?
पंचनामाची ऑलरेडी सूचना आमची दिलेली आहे. टीम आधीपासूनच गठीत होती आणि ते इमिडिएटली ज्या ज्या ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनाम्याची कारवाई लोकांनी चालू केलेली आहे.